बऱ्याच वेळेस आपल्याला प्रश्न पडतो बघा, आपला जो धर्म आहे तो किती वर्ष जुना असेल? महत्वाचा प्रश्न आहे ना, आपल्यालाच माहिती नाही. इवन आपल्याला एवढंच माहिती आहे की काहीतरी चार वेद आहेत, त्याच्यानंतर उपनिषद किती आहेत हे सुद्धा माहिती नाही आहे. ओके, सो बऱ्याच गोष्टी ज्या आपल्याला माहिती नाहीत. तर आपण आज बघणार आहोत नेमका आपला धर्म किती जुना आहे हे थोडंसं आपण शोधणार आहोत, शोध करणार आहोत. तर माझ्या वाचनात एक महत्वाचा ग्रंथ आला बघा, त्यात काय लिहिलंय ते बघू. त्यात पुरावा दिलाय की आपला धर्म किती जुना आहे. हा, आता मी धर्म बोललो, पण जो धर्म लिहिलाय आपल्या वेदांमध्ये तो पूर्ण मानवजातीसाठी आहे, एवढा लक्षात घ्या, कुणी एका पंथासाठी नाही. कारण तो एवढ्या जुन्या काळात लिहिला गेलाय की त्यावेळेस कुठलाही पंथच नव्हता. मनुष्य हा एकच धर्म होता, मनुष्य ही एकच जात होती. ओके, आपण बोलतो ना, आता निसर्गाचा जर विचार केला तर जात कशी पडते? मनुष्य जात, त्यानंतर काय प्राणी वाघ, ती एक जात झाली, त्याच्यानंतर सिंह, हत्ती वगैरे हे सगळे वेगवेगळ्या जाती तयार केल्या प्राण्यांमध्ये, त्याच्यानंतर पक्ष्यांमध्ये वेगवेगळ्या जाती तयार झाल्या. तर हे समीकरण आहे निसर्गाचं आणि त्याच समीकरणाबरोबर जाणार आहोत आपण. हे आपण बनवलेले धर्म, हे बघा आता मी कायम बोलतो, आपण हे धर्म वगैरे कशासाठी बनवले माहिती आहे? मॅक्सिमम आता तर ते भांडणं करण्यासाठी झालंय सगळं. का हा माझ्या मनाप्रमाणे ऐकत नाही, करत नाही, त्याच्यामुळे आपल्या भांडणं होतात. ओके, आपण त्याच्या डिटेलमध्ये जाणार नाहीये. एक नाही, माणसाचा गुणधर्म असा आहे की एक धर्म आहे, एकच कारण नसतं त्याला. जर हे कारण नाही भेटलं तर दुसऱ्या कारणावरून भांडतो. ओके, नाही धर्म तर जमीन, नाही जमीन तर पॉलिटिक्स, नाही पॉलिटिक्स तर आता तिथे ही लाईन एवढी लांब आहे. पैसा म्हणजे कशासाठी? माणसाकडं भरपूर कारणं आहेत भांडणं करण्यासाठी. ओके, त्याच्यामुळं आपण अगोदर एकदम तुम्हाला मी जवळजवळ वीस हजार तीस हजार वर्षापूर्वी घेऊन जाणार आहे. त्याच्यामुळे त्या वर्षापूर्वीचं हे सगळे जे धर्म वगैरे हे दोन अडीच हजार वर्षापूर्वीचे आहेत, त्याच्यामुळे याचा विषय सोडून द्या तुम्ही. हे असे नव्हतंच काही असा विचार करा. फक्त काय होतं, मनुष्य जात होती आणि त्या जातीनुसार काय ते आपण बघणार आहोत. आणि अगोदर बघू आपण हे किती वर्षापूर्वी लिहिलंय त्याचा आपण शोध घेणार आहोत अगोदर. आता बघा इथं प्रमाण दिलंय, काय दिलंय? चीन में प्राप्त पुराणिक पुरातत्विक प्रमाण, म्हणजे चीनमध्ये मिळालं. काय झालं बघ तुम्हाला सांगतो. चीनची जे सन एकोणीसशे बत्तीस लिहिलंय इथं, एकोणीसशे बत्तीस साली चीनची जी भिंत आहे, दिवार, ती चीन एकोणीसशे बत्तीस साली काय होत होतं बघा, वर्ल्ड वॉर टू चालू होतं. ओके, त्यावेळेस जपान जपान आणि चीनमध्ये भरपूर रस्सीखेच चालू होते, कोण जग जग जिंकणार. ओके, याच्यावर पण स्टोरी आहे, तुम्हाला सांगेल ही चढाओढ का तयार झाली की जग जिंकायची, किंवा इंग्रज इकडे का आले, चीन का हे कराय किंवा जपान का, म्हणजे वर्ल्ड वॉर का चालू झाले, याचं पण मोठं कारण आहे, ते आपण नंतर बघू. पण ती ऐतिहासिक दिवार आहे, तिच्या तिला सुरुंग लावला, स्फोट केला कोणी? जपानने. जपाननी चीनची भिंत उडवली, बराचसा भाग उडवला. ओके, म्हणजे इझिली सैन्य आत आत जाईल. आता ती तुटल्यानंतर त्याच्यात काय सापडलं माहिती का? लोहे की ट्रंक. ओके, तोड उसमें लोहे का एक ट्रंक मिला. ओके, लोखंडाची एक पेटी मिळाली. आता त्यात काय होतं माहिती का? जिसमें चीनी पुस्तकों की प्राचीन पंडुलिपिया भरी थी. चीन पुस्तक चीनीमध्ये लिहिलं होतं पण पंडुलिपिया होती. ओके, पंडुलिपिया भारतातूनच गेल्यात. आता हे हस्तलेख कुणी ऑगस्ट फ्लिट्स जॉर्ज यांनी काय केले, घेऊन गेला ब्रिटिशमध्ये, म्युझियम मध्ये ठेवले, सध्या म्युझियम मध्ये, ब्रिटिशच्या म्युझियम मध्ये, लक्षात घ्या आहे. त्यांनी काय केलं, ते वाचण्याचा प्रयत्न केला, लक्षात घ्या. आणि त्यावेळेस काय होतं, चीन is Wang अपने शासनकाल में आज्ञा दी थी की सभी प्राचीन पुस्तकों को नष्ट कर दिया जाए. बघा, फक्त आपलं नालंदाच गेलं नाही, चीनमध्ये पण प्राचीन पुस्तकं सगळं नष्ट करायचं काम केलं. चीन इज वॉंग नावाचा शासनकाल करता होता. त्यावेळेस कुणीतरी मग ते सगळे ग्रंथ ह्याच्यात पेटीमध्ये घातले आणि दिवारचं काम चालू होतं, चीनची जी आहे भिंत, आणि त्या भिंतीत टाकून दिले, घालून दिलं. आता महत्वाचा प्रश्न आहे, ज्यावेळेस ह्या जॉर्जनी Grammy professor Grammy sorry professor ग्रॅमीकडे गेले ते, प्रोफेसर ग्रॅमीनी चीन चिनी येत होती येते त्याला, नाईन्टीन थर्टी टू ची गोष्ट आहे, एकोणीसशे बत्तीसची. त्यांनी काय केलं, ज्यावेळेस वाचलं ते ते आता एक पुरावा सापडला. बघा त्यात काय लिहिलं होतं, मनु का धर्मशास्त्र भारत में सर्वाधिक मान्य है, जो वैदिक वैदिक संस्कृति में लिखा है, ये लक्षात घ्या, और दस हजार वर्ष से भी अधिक पुराना है. कधी लिहिलंय? चीन इज वॉंगच्या वेळेस, म्हणजे ज्या वेळेस चीनची भिंत बनवली गेली. आता थोडंसं तुम्हाला पण होमवर्क देणार आहे, होमवर्क करा, चीनची भिंत कधी बनवली गेली, त्यावेळेस मे बी हजार वर्षापूर्वी बनवली गेली असेल, I don't know, मी पण अजून सर्च केला नाही. सो त्यावेळेस ते घातलं पेटी, आणि तेव्हा सांगितलं की दहा हजार वर्षापूर्वीपासून भारतामध्ये मनूचा धर्मशास्त्र मान्य आहे. हा, आणि काय लिहिलंय, यह विवरण केवल मोटवानी की पुस्तक मनु धर्मशास्त्र a sociological and historical study में दिया गया है, याच्यात दिलेलं आहे. आणि अजून आहे ते, म्हणजे पुरावा अजून आहे, लक्षात घ्या.
दहा हजार म्हणजे एक हजार वर्षापूर्वी ती पेटी गेली आणि त्याच्या अगोदर दहा हजार वर्षापूर्वी, आणि ते लिहिलं कधी असेल ते पण माहिती नाही. म्हणजे एक दीड हजार वर्षापूर्वीची गोष्ट आहे ज्यावेळेस ते लिहिलं गेलं की दहा हजार वर्षापासून मनुचं धर्मशास्त्र भारतामध्ये प्रचलित आहे आणि त्यालाच मान्य केलं जातं. आता तुम्ही बोलणार मनुचं धर्मशास्त्र म्हणजे मनुस्मृती, भरपूर विवादाचा धर ग्रंथ आहे तो. हा, असणारच. कारण माहिती आहे तुम्हाला. कारण जर तुम्हाला जर भेसळ करायची असेल, आजच्या युगातलं उदाहरण घेऊ, तुम्हाला जर भेसळ करायची असेल तर तुम्ही सोन्यात करणार आहे की ॲल्युमिनियममध्ये करणार आहे मला सांगा, किंवा लोखंडामध्ये करणार आहे? जी गोष्ट जास्त किमतीची आहे सोन्यातच भेसळ होणार, अर्थातच तिच्यातच भेसळ होते. लक्षात घ्या, आपल्या धर्मशास्त्रामध्ये मोठी भेसळ झालेली आहे. हा, ती कोणी केली? शासनकर्त्यांनी केली. का, कशासाठी? जर माझं जर ऐकत नसेल जनता तर मनुचं धर्मशास्त्र जास्त प्रचलित होतं, तेच ऐकत होते सगळे, मग त्याच्यातच खराबी करा ना. हा, अजून एक उदाहरण देतो तुम्हाला. आपला जो राजा भोज आहे, राजा भोजनी लिहून ठेवलंय <clears throat> त्याच्या काळामध्ये राजा भोजनी, की आपला जो महाभारत ग्रंथ आहे काहीतरी आठ हजार आठशे ओव्यांचा होता. ओके, आणि त्याच्यानंतर तो त्याच्या वेळेस पंचवीस हजार ओव्यांचा झाला, पंचवीस हजार मंत्रांचा किंवा ओव्यांचा. ओके, आज तर दीड लाख ओव्यांचा झाला महाभारत ग्रंथ. लक्षात घ्या, म्हणजे किती किती भेसळ, काही लिमिट आहे त्या भेसळला. त्याच पद्धतीची भेसळ. आणि त्यावेळेस त्यांनी काय लिहिलं माहितीये का? त्याला मला भीती वाटते की असंच जर महाभारतामध्ये, आता महाभारतामधूनच भगवद्गीता निघाली, लक्षात घ्या, भगवद्गीतेमध्ये पण भेसळ आहे. त्यावेळेस त्यांनी लिहिलंय जर अशा पद्धतीने जर भेसळ झाली ह्या ग्रंथांमध्ये तर ते कशासाठी काम करेल माहितीये का? विष टाकलेल्या खीर, खीर असते ना, ओके, <laughs> मिष्टान्न म्हणतात त्याला, म्हणजे गोड खायला किती सुंदर, किती चांगलं असतं बघा, म्हणूनच प्रत्येक जण गोड खायला बघतो. ओके, त्याच्यात जर विष टाकलं, सगळे जर गोड खातात तर किती मोठा प्रभाव होतो बघा. सगळेजण म्हणजे जेवढे गोड खातील, गोड खाणारे तेवढे सगळे जातील. म्हणजे एवढा खतरनाक सांगितलंय त्यांनी की जर भेसळ झाली एवढ्या चांगल्या ग्रंथांमध्ये तर समाजावर त्याचा कशामध्ये, खिरीमध्ये टाकलेल्या विषासारखा परिणाम होईल.
त्यामुळेच मी बोलतोय, म्हणजे सगळेच पूर्ण ग्रंथ बोलतायत आपले. ती भरपूर भेसळ झालेली आहे. ती भेसळ काढण्याचा भरपूर प्रयत्न केला गेला. <clears throat> आता भेसळ करण्याचा पण प्रयत्न केला गेला. लक्षात घ्या, इंग्रजांनी मनुस्मृतीला पकडूनच आपल्या समाजामध्ये हे केलं, काय केलं, भेद केला. मनुस्मृतीमध्ये कुठेही लिहिलं गेलेलं नाहीये की तुमचं जे जात आहे, धर्म ही जन्मापासून बनली जाते. हा, मनुस्मृतीचा पहिला शब्द काय माहिती? पहिला शब्द मी दाखवीन तुम्हाला काय. वेदो अखिलो धर्म मूलम. वेद हेच धर्माचं मूळ आहे. म्हणजे वेदाला धरूनच लिहिलं गेलेलं आहे मनुस्मृती. याच पॉइंटवर येणार होतो मी तुम्हाला. वेदाला धरून म्हणजे पहिला शब्द जर वेद आहे तर मग विचार करा वेद किती जुने असतील. दहा हजार वर्षापूर्वीपासून जर मनुस्मृतीला फॉलो केलं जात आहे, रामायणामध्ये किंवा महाभारतामध्ये दोन्ही ठिकाणी मनुस्मृतीचा उल्लेख आहे, लक्षात घ्या. म्हणजे दहा हजार वर्षापासून मनुस्मृती, त्याच्या अगोदर वेद, म्हणजे वेद किती जुने आहेत, भरपूर जुने आहेत. सृष्टीच्या पर अगोदर जे वेद आहे, तुम्हाला सांगतो, माणसाची स्मरणशक्ती एवढी म्हणजे स्ट्रॉंग होती. ब्राह्मण म्हणायचे त्यांना, ब्राह्मण म्हणजे आजचे ब्राह्मण, जातीने जातीने ब्राह्मण नव्हे, गुणाने ब्राह्मण. त्यांना वाचले मंत्र तर लगेच लक्षात राहायचे. संस्कृत एक अशी लँग्वेज आहे बघा, जी समोरून वाचली काय आणि उलटी वाचली काय, अर्थचा सेम निघतो. मारतो सगळ्यांची आई आहे ती संस्कृत लँग्वेज. त्यामुळे मला हाच पॉइंट प्रूव्ह करायचा होता किंवा सांगायचा होता तुम्हाला की हा जो वेद आहेत किंवा हे जे मनुस्मृती किंवा हा जो धर्म आहे हा कमीत कमी वीस पंचवीस हजार वर्षापूर्वीचा आहे. दहा हजार वर्षापूर्वीचा हे तर सिद्ध झालंच, आपल्याकडे पुरावा आहे. पण त्याच्या अगोदर वेद लिहिले गेले आणि त्याच्या अगोदर वेद एका पिढीपासून दुसऱ्या पिढीकडं तोंडी तोंडी सांगितले जायचे, लक्षात ठेवले जायचे, पाठ केले जायचे. मंत्रोच्चार, वेदाचे जेवढे लिहिलेले, जेवढ्या प्रत्येक ओवीला मंत्र बोललं जातं, मंत्र, सो मंत्रोच्चारण, प्रत्येक ओवी आपल्या, आता तुम्हाला डीएनए पर्यंत घेऊन जाईल. म्हणजे आत्ताचं सायन्स आणि नंतरचं सायन्स एकत्र करून तुम्हाला मी सांगणार आहे बघा, का केलं जायचं हे मंत्रोच्चारण, कशासाठी केलं जायचं, याच्यात पण जाणार आहे आपण. पण आजचा टॉपिक होता आपला की आपला धर्म किती जुना आहे. थोडासा पुरावा देऊन तुम्हाला सांगितलंय मी.
की नाही काही तरी दहा हजार वर्षापूर्वीचा तर आहेच आहे, दहा बारा हजार वर्षापूर्वीचा, दीड हजार वर्ष ज्यावेळेस ती पांडुलिपी चिनीमध्ये लिहिली गेली आणि त्या चीनच्या भिंतीमध्ये टाकली गेली आणि त्यात उल्लेख आहे की दहा हजार वर्षापासून मनुचा म जो आहे ते धर्म तो मानला जातोय भारत पूर्ण भारतवर्षामध्ये. भारतवर्ष म्हणजे त्यावेळेस ब्रह्मदेश, बांगलादेश हे सगळे खालचे आहेत, कंबोडिया ते सगळं भारतात होतं. अफगाणिस्तानचा काही पार्ट, पाकिस्तान तर होताच, तो तर आत्ता निघालाय बाहेर. तो भरपूर मोठा होता, भारतवर्ष भरपूर मोठं होतं. सो लक्षात घ्या, तुम्हाला एका प्रश्नाचं मी उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे की आपला धर्म किती जुना आहे. त्यानंतर वेदो अखिलो धर्म मूलम लक्षात घ्या, हे मनुस्मृतीचा पहिला शब्द आहे म्हणून लिहिलेला, म्हणजे वेद हेच धर्माचं मूळ आहे. आणि आता पुढच्या टॉपिकमध्ये ही आत्मा सिरीज चालू करतोय आपण. बघा, बऱ्याच जणांनी मला विचारलं सर आत्मा म्हणजे काय, त्याच्यासाठीच हा उहापोह आहे, मराठी शब्द आहे, <laughs> ओके, सो त्याच्यासाठीच हे करतोय आपण. आत्मा सिरीज चालू करणार आहोत. वेद आणि वेदांचं भाष्य केले गेलं त्याला बोलतात उपनिषद. ओके, डायरेक्ट वेदांमध्ये जाण्यापेक्षा आपण नंतर वेदांकडे पण जाऊ. वेदांकडे जाण्यापेक्षा उपनिषद आणि वेदांचा पूर्ण सार, वेद आणि उपनिषदांचा सार भगवद्गीता आहे. ओके, भगवद्गीता भरपूर सांगितली जाते. भगवद्गीतेवर आता मी भाष लिहितोय पण आपण नंतर बघू ती. पण अगोदर आपण उपनिष उपनिषदांकडे जाऊ. उपनिषद सोपे समजायला, कारण आपल्या ऋषी मुनींनी जंगलात जाऊन ते वेदांवर भाष्य केलं आणि त्याला उपनिषद बोलतात. ओके, अकरा उपनिषद बघणार आहोत आपण, जे महत्वाचे आहेत अकरा, लक्षात ठेवा. त्याच्यातलं पहिलं ईशोपनिषद, ते आपण पुढच्या लेक्चरपासून चालू करणार आहे की ईशोपनिषदमध्ये नेमकं काय आहे, आपण सार घेणार आहोत, एकदम डिटेलमध्ये जाणार नाही आपण. ओके, अशा प्रकारे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला की आपला धर्म किती जुना आहे आणि पुढे आपण धर्म काय ते बघणार आहोत. ओके, नमस्कार.